अटकेपार झेंडे लावले. आपल्या राजांचे पाऊल कुठल्या भूमीला लागले, पवित्र भूमी झाली. त्या भूमीच्या नतमस्तक झालं पाहिजे आपण.
तू खरं तर तू दिल्लीच्या लायकीचा नाही, तू दिल्लीच्या लायकीचा नाही, तू अमेरिकेच्या लायकीचा आहे, तिकडे जा.
आमचे भाऊ विखुरले गेले त्यावेळेस. महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, गोवा, दिल्ली, कर्नाटक, तामिळनाडू, तंजावर, तिकडं आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, बेळगावे, अशा सगळ्या राज्यात मराठा समाज विखुरलेला आहे. बेटापर्यंत, दीव दमण तिकडच्या बेटापर्यंत अटकेपार लोक गेले. मग आमचं काम आहे भाऊ भाऊ म्हणून खूप दशकानंतर आपण एकत्र आलो पाहिजे. आनंदाचा सोहळा झाला पाहिजे, आपल्या गाठीभेटी झाल्या पाहिजे. पानिपतच्या लढाई मराठ्यांनी जिंकली. महाराष्ट्रातून इतक्या लांब जाऊन त्या ताज्या खुणा आहेत, त्या जखमा आहेत आमच्या. शेवटी आमचे ते भाऊ आहेत, आम्ही त्यांचे भाऊ आहेत. आम्हाला कडकडून मिठ्या मारायचे प्रयत्न. राजस्थानमधला, गुजरातमधला मराठा, मध्य प्रदेशचा मराठा, दिल्लीचा मराठा, बेळगाव कर्नाटकचा मराठा, आम्हाला एकमेकाला एका जागेवर कुठंतरी भेटणं गरजेचं आहे. आम्ही भेटून कडकडून मिठी मारणार आहेत, चुलता पुतण्याला भेटणार आहे, आई मावल्या एकमेकीला भेटणार आहेत, आमचे भाऊबंद एकमेकाला भेटणार आहेत. आम्ही सख्य रक्ताचे भाऊ आहेत. 27-28 करोड क्षत्रिय मराठा या देशावर, त्यांना आपण भेटलं पाहिजे. कधी भेटायचं
साधारण कधी होणार आहे तुमची भेट?
आणि ही तारीख करू आम्ही डिक्लेअर, त्याला वेळ लागणार आहे.
कसं एकंदरीत या भेटीचं नियोजन कसं असणार आहे?
नियोजन कसं
याच्यात बलोचचे मराठा पण सहभागी असणार.
सगळे सगळे देशात जेवढे मराठी देशाच्या बाहेरचे पण येतील, पण देशातले अधिवेशन होणार.
मग परिषद वगैरे पण होईल?
मराठ्यांचं एक दिवस आम्ही सभा घेणार आहे, ती सभा घेणार आहेत आम्ही. मराठा समाज एकत्र जमणार आहे. बघितलं पाहिजे हो, आपला तेजस्वी ध्वज, भगवा ध्वज तेजानं फडकतोय. दिल्लीवरती ध्वज फडकला, अटकेपार झेंडे लावले. आपल्या राजांचे पाऊल कुठल्या भूमीला लागले, पवित्र भूमी झाली. त्या भूमीच्या नतमस्तक झालं पाहिजे आपण. आणि हमेशाच जीवन जगतो, काम हमेशाचे, नोकऱ्या हमेशाच आहेत, व्यवसाय हमेशा आहेत. पण लग्न सोहळा असो, एखादी गावची यात्रा असो, आपण कितीही लांब लांब पांगल्याला असलो तरी त्या दिवशी आपण आपल्या गावात येतो. आपले पाहुणेरावळे भेटतेत, मित्र भेटतेत, आपले नातेवाईक भेटतेत, आपले भावकी भेटते, भाऊ भेटतेत, सगळे नातेसंबंध एकत्र. आपण कडकडून मिठ्या मारतो एकमेकाला, आपण विचार शेअर करतो, विचार मांडतो, आपण एकमेकाला बोलतो, ओळखी वाट्यात. हरियाणातून येणारा व्यवसाय महाराष्ट्रभर जातो, तिथल्या व्यवसायातून जे उत्पादित केलं जातं कंपन्यातून देशभर जातं. मग तो व्यवसाय कोणता, मग आपल्याला ते माहित होतं हे आपला व्यवसाय आहे आणि हे तर आपल्यापर्यंत येतंय, आपल्याला आतापर्यंत माहित नव्हतं. कोणाचं काय उत्पादन होतंय कंपन्यातून, कोणाचे व्यवसाय काय, त्यांच्या शेत्या कशा, आपल्या शेत्या कशा, म्हणजे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. त्यांना अडचणी काय येतात, मग आपण त्यांना मदत केली पाहिजे, त्यांनी आपल्याला केली पाहिजे. आपण तर सख्खे भाऊ आहेत पण माहीत नाही, जवळून एकमेकाला खेटून बी गेलो, ओळख नसते, माहीत नसतं, कधी गाठ भेट नाही, काय करणार. एकमेकाला कळलं आपुलकीनं एकमेकाला जवळ करतो. ही आपुलकीचं नातं जोडणार आहे का? माणुसकीचं जे आपुलकीचं नातं म्हणतात ना, आपलेपणाचं आपुलकीचं नातं ते देशभर आम्ही जोडणार आहेत. आणि देशातला मराठा तुम्हाला एक दिवस जगाच्या पाठीवर दिल्लीत एकत्र दिसणार आणि इतक्या ताकदीनं दिसणार की ना हरियाणाचा मराठा घरी झोपणार आहे त्या दिवशी, ना महाराष्ट्रातला, ना मध्य प्रदेश.
दिल्लीवाल्यांना काय दाखवतोय तू ताकद? टोटल देशाच्या लोकसंख्येमध्ये तुमची ताकद किती, किती टक्का तुमचा? त्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी सोड, पण देशातला ओबीसी एकत्र आला तर तुझं काय होईल? आणि तू दिल्लीला कशाला जातोय? अरे तू तिकडं अमेरिकेत, युगांडामध्ये, स्वित्झर्लंडमध्ये जा, तिकडं तुझी गरज आहे. तर तुझं ज्ञान किती अफाट आहे. तुला इंटरनॅशनल आरक्षण पॉलिसीचा तू अभ्यास कर, रिझर्वेशन पॉलिसीचा. जगामधल्या 119 देशामध्ये आरक्षण दिलं जातं. ते सत्ताधाऱ्यांना नव्हे, राज्यकर्त्यांना नव्हे, डॉमिनंट कास्ट असणाऱ्या माणसांना नव्हे, त्या त्या देशामधल्या. तू खरं तर तू दिल्लीच्या लायकीचा नाही, तू अमेरिकेच्या लायकीचा आहे, तिकडं जा.